Shri Swami Samarth. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. ठीक आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जर तुमची मुलं अभ्यासात प्रगती करत नसतील, त्यांचे केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा तुमच्या घरावर वारंवार कुठले ना कुठले संकट येत आहेत, कोणी आजारपण आहे, लक्ष्मी घरात टिकत नाही, कर्ज बाजारीपणा झालेला आहे, नोकरीत यश येत नाही, धंद्यामध्ये बरकती मिळत नाही किंवा तुमचे छोटे मोठे काही काहीही बिझनेस असेल यामध्ये इश्यू येत असतील, तर कुठल्याही समस्यांसाठी संकट विघ्न विनाशक असा संक संकष्टीचा व्रत नक्कीच करा. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पा आपण जिथे राहतो, ग्रामदेवता मानसन्मान म्हणजे काय, आप तुम्ही ज्या भागात राहता, शहरात, गावामध्ये कुठेही राहत असाल, आसपास एकतरी गणपतीचं मंदिर असतंच. तर गणपती मंदिरामध्ये जाऊन आपल्याला गणपती बाप्पाचा मानसन्मान करायचा आहे. तर मानसन्मान करायचा आहे म्हणजे काय, एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे. त्याचप्रकारे आपल्याला थोडासा तुम्हाला जो प्रसाद घ्यायचा आहे तो घेऊ शकता किंवा खडीसाखर घ्या, दोन नागवेलीची पानं म्हणजे विड्याची दोन पानं घ्यायची आहे, सुपारी घ्यायचा आहे, दक्षिणा यथाशक्ती जी जमेल ती घ्यायची आहे आणि कापूर घ्यायचा आहे, फूल हार हे सगळं घेऊन आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर आपल्याला तो नारळ हातात घेऊन महाराजांची स्वामी समर्थांचा जय जयकार करायचा आहे. महारा आणि महाराजांना सुद्धा प्रार्थना करायची आहे. आपली जी समस्या आहे ती समस्या बोलायची आहे आणि तो मानसन्मान आपण करत आहोत गणपती बाप्पाचा, असं गणपती बाप्पांना विनवणी करायची आहे की आमच्यावरचं हे संकट नि निघून जाऊ दे. तर पहा, नागवेलीची पानं ठेवताना दक्षिण उत्तर ठेवायचे आहेत, म्हणजे दक्षिणेकडे त्या नागवेलीच्या पानाचं देठ येईल, शे देठ त्याचं उत्तर दिशेला येईल आणि दक्षिणेला त्याचा निमुळता भाग येईल. अशा प्रकारे आपल्याला विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याच्या पानावर यथाशक्ती तुम्हाला जी काही दक्षिणा जमेल ती दक्षिणा आणि सुपारी वरती ठेवायची आहे. त्या प्र आणि त्याचबरोबर आपल्याला कापूरसुद्धा तिथे जाळायचा आहे. तिथे जर कापूर जाळायची सोय नसेल तर तुम्ही कापूर ठेवू शकता. जर जाळता आला तर तुम्ही नागवेलीच्या पानावरसुद्धा जाळू शकता किंवा तुम्ही तिथे जर काही सोय असेल तर कापूर जाळायचा आहे. आणि कापूर जाळताना आपल्याला स्वामींचा जय जयकार घ्यायचा आहे, गणपती बाप्पाचा जय जयकार करायचा आहे आणि आपली जी समस्या असेल त्याबद्दल महाराजांना विनंती करायची आहे, गणपती बाप्पाला विनंती करायची आहे आणि आपल्या घरातील सर्वांचं संरक्षण होऊ दे, कुठलेही संकट आपल्या घरावर येऊ देऊ नये. तसेच जी काही आजारी व्यक्ती असेल तर ती लवकरात लवकर आजारातून बाहेर पडावी आणि आपल्या सर्व कुटुंबाच्या कुटुंबाकडून गणपती बाप्पांच्या सेवा घडाव्यात, तसेच स्वामींच्या सेवा घडाव्यात अशी प्रार्थना करावी. तर कुणाला नोकरी लागत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाचा मानसन्मान करून गणपती बाप्पाला तुम्ही हे विघ्न दूर करण्यासाठी आणि न नोकरी धंद्यामध्ये यश आणि बरकती मिळण्यासाठी आशीर्वाद मागायचे आहे, त्यांना विनंती करायची आहे. मी तुमच्या या या आपलं नाव घ्यायचं आहे, आपण या या स्थळी राहतो तर आम्ही तुमच्या या एरियामध्ये राहतो, तर तुम्ही आमच्या संरक्षण, आमच्या कुटुंबाचं संरक्षण आणि विघ्न टळावं आणि ही म्हणून आम्ही तुमच्याकडे प्रार्थना करतोय, विनंती करतोय, अशी त्यांना प्रार्थना करावी. तसेच गणपती बाप्पाला आवडणारे लाल फूल, दुर्वासुद्धा व्हाव्यात. एकवीस दुर्वा वाहता आल्या तर अतिउत्तम. तर आता ज्यांची लहान मुलं वगैरे अभ्यासात प्रगती करत नसतील तर ते अभ अभ्यासाबरोबरच तुम्हाला ह्यासुद्धा उपाय करायचा आहे. तर एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे, तर तीसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पाला त्यांना वाहायची आहे. आणि एकवीस वेळा मिनिमम अक अकरा ते एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणत आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीवर शुद्ध पाण्याचा किंवा गाईच्या दुधाचा जर अभिषेक करता आला तर करायचा आहे. घरातील कुठल्याही व्यक्तीने केले तर चालेल, किंवा ते लहान मुलं ज्यांना अभ्यासामध्ये किंवा केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, ऐन टायमाला विसरतो, तर अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा गणपती बाप्पाची ही सेवा केली तरी चालेल. तर ही सेवा करताना उपवास करायलाच पाहिजे असंही नाही, तर ज्यांना जमत असेल त्यांनी उपवास करावा, नाही जमत त्यांनी किमान एक एकवीस वेळा अथर्व गणपती अथर्वशीर्षचं पठण करावं. तर बघा, फलश्रुती जी आहे तर ती एकविसाव्या वेळी वाचायची आहे. प्रत्येक वेळी फलश्रुती वाचायची नाही. वीस वेळा आपल्याला फलश्रुती न वाचता अथर्वशीर्ष वाचायचं आहे आणि एकविसाव्या वेळेला पूर्ण फलश्रुतीसह आपल्याला गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. आणि ते जे तीर्थ आहे त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती पुसून व्यवस्थित ठेवायची आहे, अष्टगंध वाहायचा आहे, अत्तर लावायचं आहे आणि त्यानंतर लाल फूल तसेच दुर्वासुद्धा वाहायचे आहेत. आणि त्याचबरोबर पहा, हे जे तीर्थ असेल किंवा हे जर तुम्ही दूध असेल तर ते दूध सगळ्यांनी प्राशन करायचं आहे घरात आणि जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनासुद्धा द्यायचं आहे. तर हे तीर्थ देताना आपल्याला गणपती बाप्पांचंसुद्धा नामस्मरण सतत दिवसभरात ठेवायचं आहे. ओम गम गणपती नमः या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त दिवसभर नामस्मरण करायचं आहे. तर ही होती सेवा रविवारी येणाऱ्या म्हणजेच उद्या येणाऱ्या गणपती बाप्पाच्या संकष्टीसाठी. तर ज्या संकष्टी करवा चौथ ह्या दोन्ही गोष्टी एकत्र चाललेल्या आहेत. तर यथाशक्ती यथाभक्ती ह्या सेवा तुमच्याकडून घडत आणि तुमच्याही आयुष्यात गणपती बाप्पाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने सर्व मंगलमय हो, आनंदमय हो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तर चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.